नमस्कार विद्यार्थी मित्र हो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Adira's world. आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांति याविषयी माहिती. मकर संक्रांत म्हणजे काय, मकर संक्रांतीचे विशेष महत्त्व, मकर संक्रांतीचे धार्मिक महत्त्व, मकर संक्रांतीला तिळाचे सेवन का केले जाते, या सर्व गोष्टी आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. महाराष्ट्रात संक्रांती दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. तसेच या दिवशी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणत संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या जातात. महाराष्ट्रातील स्त्रिया आवर्जून काळी साडी नेसतात. विवाहित स्त्रिया सौभाग्याचे वाण घेतात आणि हळदी कुंकू सोहळा साजरा करतात. मकर संक्रांति म्हणजे काय? जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला ज्योतिषशास्त्रात संक्रांत म्हटले जाते. याच मकर संक्रांतीच्या मुहूर्ताला सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो. हेच औचित्य धरून हा सण साजरा केला जातो. भारतात हा सण दरवर्षी 14 किंवा 15 जानेवारीच्या सुमारास येतो. या सणामागे काही पौराणिक महत्त्व देखील आहे. एका पौराणिक कथेनुसार संक्रांती या नावाची एक देवी होती. या देवीनेच संकरासूर नावाचा एका दुष्टाचा खात्मा केला होता. म्हणूनच हा दिवस मकर संक्रांति म्हणून साजरा केला जातो. मकर संक्रांतीचे विशेष महत्त्व. भारतीय संस्कृतीमध्ये मकर संक्रांतीचे विशेष महत्त्व आहे. पौष महिन्यात येणारा हा सण खरं तर शेतीशी संबंधित आहे. भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळेच संपूर्ण भारतात हा सण वेगवेगळ्या नावांनी साजरा केला जातो. या दिवशी आपल्या शेतात आणि आपल्या मळ्यामध्ये आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात, तसेच देवालाही अर्पण करतात. मकर संक्रांतीला भारतभर वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. या सणाशी संबंधित अनेक कथा आहेत. संक्रांत साजरी करण्याच्या अनेक राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रथा आहेत. या सणाला पश्चिम बंगालमध्ये मकर संक्रांति म्हणून ओळखले जाते. नेपाळमध्ये माघे संक्रांती, आसाममध्ये माघ बिहू, पंजाबमध्ये माघी, हिमाचल प्रदेशमध्ये माघी साजी, जम्मूमध्ये माघी संक्रांत किंवा उत्तरायण, हरियाणामध्ये सकरत, मध्य भारतात सुकरात किंवा पोंगल अशा विविध नावांनी ओळखले जाते.
मकर संक्रांतीचे धार्मिक महत्त्व. मकर संक्रांति हा दिवस अनेक अंगाने शुभ मानला गेला आहे. धार्मिक मान्यतानुसार याच दिवशी स्वर्गाचं दार देखील उघडलं जातं. म्हणूनच संक्रांतीला केलेलं दान किंवा पुण्य हे इतर दिवशी केलेल्या दानापेक्षाही अधिक मौल्यवान आणि फलदायी आहे. मकर संक्रांतीच्या दिवशीच सूर्यदेवाचं उत्तरायण झाल्यानंतर महाभारतामध्ये भीष्म पितामहा यांनी आपले प्राण त्यागले होते. महाराष्ट्रातील स्त्रिया वाण देण्यासाठी पंढरपूर, तुळजापूर अशा ठिकाणी जातात. तसेच धार्मिक मान्यतानुसार मकर संक्रांतीला जो व्यक्ती मरण पावतो त्याला मोक्ष प्राप्त होतो. मकर संक्रांतीला तिळाचे सेवन का केले जाते? संक्रांती दिवशी तिळाला फार महत्त्व दिले जाते, कारण हा काळ थंडीचा असतो. त्यामुळे अंगात उष्णता निर्माण होण्यासाठी तीळ खातात. तिळाचे गुळाशी मिश्रण करतात. तसेच बाजरीची भाकरी, लोणी, मुगाची खिचडी, वांगी, पावटे, गाजर अशा इतर शक्तिवर्धक पदार्थांचा वापर जेवणात करतात. तर विद्यार्थी मित्रहो, ही होती मकर संक्रांतीविषयी माहिती. आपले प्रत्येक सण व त्यांची माहिती आपल्याला माहीत असली पाहिजे आणि आपल्या या चॅनलवरती आपल्याला ही सर्व माहिती पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Adiras world. भेट.